प्रश्न एक, सोबतच्या आकृतीत केंद्र सी असलेल्या वर्तुळाची त्रिज्या सहा सेमी आहे. केंद्र सी असलेल्या वर्तुळाची त्रिज्या सहा सेमी आहे. रेषा ए बी वर्तुळाला ए बिंदूमध्ये स्पर्श करते. रेषा ए बी वर्तुळाला ए बिंदूमध्ये स्पर्श करते. तर ए हा झाला स्पर्शबिंदू. या माहितीवरून खालील प्रश्नांची उत्तरे द्या. प्रश्न एक, कोन सी ए बीचे माप किती अंश आहे? कोन सी ए बी चे माप किती अंश आहे? तर स्पर्शिका ही स्पर्शबिंदूतून काढलेल्या त्रिज्येला काय असते? लंब असते. म्हणजे सी ए बी या कोनाचं माप किती होईल? नव्वद अंश. उत्तर एक, कोन C A B C A B बरोबर किती होऊन जाईल? नव्वद अंश. का बरं? स्पर्शिका त्रिज्या लंब प्रमेय. उत्तर दोन, बिंदू सी हा रेषा ए बी पासून किती अंतरावर आहे? बिंदू सी हा ए बी पासून किती अंतरावर आहे? तर सी बिंदूचं ए बी पर्यंतचं अंतर मोजण्यासाठी आपल्याला लंब टाकावं लागते. तर या लंबाचं अंतर किती आहे? ए सीचं सहा सेमी. तर सी हा बिंदू ए बी पासून किती अंतरावर राहील? सहा सेमी अंतरावर राहील. उत्तर तीन. आता बघा, जर डिस्टन्स ए बी ची लांबी किती दिली आहे? सहा सेमी. ए बी ची लांबी दिली आहे सहा सेमी, तर डिस्टन्स बी सी काढायचा आहे. तर आपल्याला बी सी ची लांबी काढायची आहे. तर ए बी सी हा काय होत आहे? काटकोन त्रिकोण होत आहे. याच्यामध्ये ए कोन नव्वदचा आहे. तर आपल्याला या काटकोनाच्या दोन बाजू माहिती आहे, तर पायथागोरसच्या प्रमेयाने आपल्याला तिसरी बाजू काढता येईल. मग काय लिहावं लागेल? त्रिकोण ए बी सी मध्ये ए बी सी मध्ये कोणता कोन? कोन ए कितीचा आहे? नव्वदचा आहे. म्हणजे हा कोणता त्रिकोण झाला? काटकोन त्रिकोण. मग आपण कोणता प्रमेय वापरू शकतो? पायथागोरस. म्हणून पायथागोरसच्या प्रमेयाने तर काय होईल? कर्णाचा वर्ग बरोबर बाजूचा वर्ग अधिक बाजूचा वर्ग, म्हणजे बी सीचा वर्ग बरोबर ए बीचा वर्ग अधिक ए सीचा वर्ग. बी सीचा वर्ग बरोबर वर्ग म्हणजे कर्णाचा वर्ग बरोबर ए बीचा वर्ग अधिक ए सीचा वर्ग, ए बीचा वर्ग अधिक ए सीचा वर्ग. आपल्याला बी सी फाइंड आउट करायचा आहे, म्हणजे किंमत काढायची आहे, बरोबर. ए बी आपल्याला किती दिली आहे? सहा सेमी आणि ए सी सहा सेमी, म्हणजे सहाचा वर्ग अधिक ए सी म्हणजे सहाचा वर्ग, म्हणजेच बी सीचा वर्ग काय होईल? सहाचा वर्ग छत्तीस, सहाचा वर्ग छत्तीस, तर काय होईल? छत्तीस अधिक छत्तीस, बेरीज करावं लागेल. बी सीचा वर्ग सहा सहा बारा, हातचा आला एक, तीन आणि तीन सहा आणि एक सहा, बहात्तर होईल. म्हणजे बी सी बरोबर काय होईल? वर्गाचं आपल्याला काय करावं लागेल? वर्गमूळ. वर्गमूळ केलं तर हे कशामध्ये जाईल? वर्गमुळात बहात्तर. आता बहात्तरला आपण काय लिहू शकतो? छत्तीस गुणिला दोन, छत्तीस गुणिला दोन, छत्तीस दुने बहात्तर. आता छत्तीसचं वर्गमूळ काय होते? सहा आणि वर्गमुळात दोन. तर बी सीचं डिस्टन्स काय होईल? अंतर किती होईल? बी सी बरोबर सहा वर्गमुळात दोन सेमी. आता आपल्याला चौथ्या प्रश्नाचं उत्तर लिहायचं आहे. हं? अँगल ए बी सीचं माप काढायचं आहे. अँगल ए बी सी, आता या कोनाचं माप काढायचं आहे. तर हा कोणता त्रिकोण आहे? काटकोन त्रिकोण आहे. आणि या काटकोन त्रिकोणाच्या ए बी आणि ए सी या बाजू कशा आहे? इक्वल आहे, कॉन्ग्रुअंट म्हणजे एकरूप आहे. तर ज्या काटकोन त्रिकोणाच्या दोन बाजू एकरूप असतात त्याला आपण काय म्हणतो? समद्विभुज काटकोन त्रिकोण. तर ए बी सी हा काय आहे? उत्तर चार, चार. त्रिकोण ए बी सी हा समद्विभुज काटकोन त्रिकोण आहे. आता ए बी सी हा समद्विभुज म्हणजे दोन बाजू सारखा असलेला काटकोन त्रिकोण आहे. तर एकरूप बाजू समोरचे जे कोन आहे ते कसे असतात? एकरूप. म्हणजे बी आणि सी कोन कसे राहील? एकरूप राहील. आणि ए कोन नव्वदचा आहे तर हे दोन्ही कितीचे राहील? पंचेचाळ पंचेचाळचे. म्हणजे ए बी सी हा किती मापाचा होईल? पंचेचाळ अंश. म्हणून कोन ए बी सी, कोन ए बी सी बरोबर पंचेचाळीस अंश. आणि हेच आपल्याला फाइंड आउट करायचं होतं. प्रश्न दोन, शेजारील आकृतीत केंद्र ओ असलेल्या वर्तुळाच्या बाह्य भागातील आर बिंदूतून काढलेले आर एम आणि आर एन हे स्पर्शिका खंड वर्तुळाला बिंदू यम आणि एन मध्ये स्पर्श करतात. तर ओ हा काय आहे? वर्तुळाचा केंद्रबिंदू. आर काय आहे? वर्तुळाचा बाह्यबिंदू. बाह्यबिंदूतून काय केलं आहे? आर एम आणि आर एन हे स्पर्शिका खंड काढलेले आहे. हे वर्तुळाला यम आणि एन बिंदूमध्ये स्पर्श करत आहे. आणि जर ओ आर बरोबर दहा सेमी, ओ आर दिलेला आहे दहा सेमी आणि वर्तुळाची त्रिज्या पाच सेमी असेल तर वर्तुळाची त्रिज्या म्हणजे ओ एम ही दिलेली आहे पाच सेमी, तर प्रत्येक स्पर्शिका खंडाची लांबी किती असेल? तर स्पर्शिका खंड कोणते आहे? आर एम आणि आर एन याची आपल्याला लांबी काढायची आहे. तर आता बघा, ही काय आहे? त्रिज्या आहे ओ एम आणि आर एम काय आहे? स्पर्शिका. यम हा स्पर्शबिंदू. तर स्पर्शबिंदूतून काढलेली त्रिज्या स्पर्शिकेला काय असते? लंब असते. म्हणजे हा कोन कितीचा होऊन जाईल? नाईन्टीचा, म्हणजे नव्वद अंशाचा. तर बघा, कोन O M R, O M R बरोबर नव्वद अंश. का बरं? स्पर्शिका त्रिज्या लंब प्रमेय. तर स्पर्शबिंदूतून काढलेली त्रिज्या स्पर्शिकेला लंब असते. मग आता इथे आपल्याला काय मिळाला? काटकोन त्रिकोण. ओ एम बी हा काय आहे? काटकोन त्रिकोण आहे आणि याच्या दोन बाजू आपल्याला माहिती आहे. तर पायथागोरसने आपल्याला तिसरी बाजू काढता येईल, म्हणजे स्प स्पर्शिका खंडाची लांबी माहीत होऊन जाईल. तर त्रिकोण ओ एम आर नव्वदचा आहे, म्हणून पायथागोरसच्या प्रमेयाने काय होईल? बाजूचा वर्ग अधिक बाजूचा वर्ग बरोबर कर्णाचा वर्ग, म्हणजेच ओ एमचा वर्ग अधिक एम आरचा वर्ग, ओ एमचा वर्ग अधिक एम आरचा वर्ग बरोबर कर्ण ओ आरचा वर्ग बरोबर कर्ण ओ आरचा वर्ग. आता ओ एम आपल्याला पाच सेमी दिली आहे, म्हणजे पाचचा वर्ग अधिक यम आरचा वर्ग, यम आर आपल्याला काढायची आहे. आणि ओ आर किती दिली आहे? दहा सेमी, म्हणजे इथे होऊन जाईल दहाचा वर्ग. तर पाचचा वर्ग किती होऊन जाईल? पंचवीस प्लस एम आरचा वर्ग आणि दहाचा वर्ग किती होऊन जाईल? शंभर. मग यम आरचा वर्ग बरोबर डावीकडली संख्या उजवीकडे नेली तर त्याचं चिन्ह बदलेल, म्हणजे प्लस पंचवीस उजवीकडे येऊन मायनस होऊन जाईल, म्हणजे शंभर मायनस पंचवीस. आणि शंभर मायनस पंचवीसची वजाबाकी किती येईल? शंभरमधनं पंचवीस वजा केले तर पंच्याहत्तर येऊन जाईल. आता आपल्याला एम आर काढायचा आहे तर वर्गमूळ करावं लागेल. वर्गमूळ केलं तर वर्ग निघून जाईल, म्हणजे इथे होईल एम आर आणि पंच्याहत्तर कशामध्ये येऊन जाईल? वर्गमुळात येऊन जाईल. आता पंच्याहत्तरला आपण पंचवीस त्रिक पंच्याहत्तर म्हणू शकतो, पंचवीस त्रिक पंच्याहत्तर. आणि पंचवीसचं वर्गमूळ किती होते? पाच, म्हणजे पाच वर्गमुळात तीन सेमी, म्हणजे एम आर ही बाजू आपल्याला कितीची मिळाली? पाच वर्गमुळात तीन. आणि बाह्य बिंदूतून काढलेले स्पर्शिका खंड कसे असतात? एकरूप असतात. मग आर एम झाली पाच वर्गमुळात तीन, तर आर एन पण कितीची होईल? पाच वर्गमुळात तीन. तर आर एम बरोबर आर एन, आर एम बरोबर आर एन बरोबर काय होऊन जाईल? पाच वर्गमुळात तीन. कारण की बाह्य बिंदूतून काढलेले स्पर्शिका खंड कसे असतात? एकरूप असतात. तर आता पहिल्या प्रश्नाचं उत्तर झालं, प्रत्येक स्पर्शिका खंडाची लांबी किती. आता प्रश्न दोन, कोन एम आर ओचे माप किती? M R O, M R O. तर आता बघा, एम आर ओ हा कोणता त्रिकोण आहे? काटकोन त्रिकोण आहे. आणि ओ एम ही बाजू फाईव्ह आहे, ओ आर ही बाजू टेन आहे. तर आता ओ एम ही बाजू ओ आर या बाजूच्या निम्मी आहे, म्हणजे हाफ आहे. तर तीस साठ नव्वदच्या त्रिकोणामध्ये म्हणजे कर्णाच्या निम्मी जी बाजू असते ती तीस कोनासमोरची असते, म्हणजे कर्णाच्या निम्मी असलेली ओ एम ही बाजू जी आहे तीस कोनासमोरची, म्हणजे हा आर म्हणजे एम आर ओ हा कोन कितीचा होईल? तीस अंशाचा. तर ओ एम ही बाजू ओ एम ही बाजू निम्मी आहे कशाच्या? ओ आरच्या, ओ आरच्या. म्हणून कोन एम आर ओ, कोन एम आर ओ हा कितीचा होईल? तीस अंशाचा होईल. का बरं? तीस साठ नव्वद प्रमेय. तर काटकोन त्रिकोणामध्ये कर्णाच्या निम्मी जी बाजू असते ती बाजू तीस कोनासमोरची असते. तर आता बघा, एम आर ओचं माप तीस अंश निघालं. त्याच्यानंतर आपल्याला काढायचं आहे माप कोन M R N, M R N. आता आपण एम आर ओ कोनाचं माप तीसचं काढलं, तसंच एन आर ओ या कोनाचं पण माप कितीचं होईल? तीसचंच होईल. एन आर ओ त्याचप्रमाणे त्याचप्रमाणे कोन एन आर ओ बरोबर तीस अंश. आता कोन एम आर ओ आणि एन आर ओ हे दोन्ही तीस तीस अंशाचे झाले आणि आपल्याला कशाचं माप काढायचं आहे? M R N, M R N. आता एम आर एन कोनाचं माप म्हणजे एम आर ओ आणि एन आर ओ या कोनाच्या मापाची बेरीज, म्हणजे तीस प्लस तीस किती होईल? साठ अंश. तर कोन एम आर एन, कोन एम आर एन बरोबर कोन एम आर ओ अधिक कोन एन आर ओ, कोन एम आर ओ अधिक कोन एन आर ओ. आता कोन एम आर ओ कितीचा आहे? तीस अंशाचा आहे आणि एन आर ओ कितीचा आहे? तीस अंश. कोन एम आर एन म्हणून कोन एम आर एन बरोबर तीस अंश अधिक तीस अंश किती होऊन जाईल? साठ अंश.
प्रश्न तीन, रेख आर एम आणि रेख आर एन हे केंद्र ओ असलेल्या वर्तुळाचे स्पर्शिका खंड आहेत. तर ओ हा वर्तुळाचा केंद्रबिंदू, आर एम आणि आर एन हे या वर्तुळाचे स्पर्शिका खंड आहेत. तर रेख ओ आर, रेख ओ आर हा कोन एम आर एन आणि कोन एम ओ एन या कोनाचा काय आहे? कोन दुभाजक आहे. हे आपल्याला सिद्ध करायचं आहे. तर काय सिद्ध करायचं आहे? ओ आर हा कोन एम आर एन आणि एम ओ एन या कोनाचा कोन दुभाजक आहे. तर त्याच्यासाठी आपल्याला काय करावं लागेल? एम ओ आर आणि एन ओ आर हा कोन एकरूप दाखवावा लागेल आणि एम आर ओ आणि एन आर ओ हा कोन एकरूप दाखवावा लागेल. म्हणजे ओ आर हा एम ओ एन आणि एम आर एन या कोनाचा काय होऊन जाईल? कोन दुभाजक. तर त्याच्यासाठी आपल्याला काय करावं लागेल? एम ओ आर आणि एम ओ आर आणि एन ओ आर हे दोन त्रिकोण कसे दाखवावं लागेल? एकरूप दाखवावं लागेल. जर हे दोन त्रिकोण एकरूप झाले तर यांचे संगत कोन कसे होऊन जाईल? एकरूप होऊन जाईल आणि आपण ओ आरला कोन एम आर एन आणि एम ओ एनचा कोन दुभाजक म्हणू शकतो. तर आपल्याला पहिले हे दोन त्रिकोण कसे दाखवावं लागेल? एकरूप दाखवावं लागेल. तर एम आर काय आहे? स्पर्शिका. यम हा स्पर्शबिंदू आणि ओ एम ही स्पर्शबिंदूतून काढलेली त्रिज्या ही स्पर्शिकेला कशी असते? लंब असते. म्हणजे ओ एम आर कि कोन कितीचा होऊन जाईल? नव्वदचा. म्हणजे कोन ओ एम आर बरोबर नव्वद अंश. स्पर्शिका त्रिज्या लंब प्रमेय. तसंच ही स्पर्शिका ओ एन ही त्रिज्या यन बिंदूतून काढलेली त्रिज्या म्हणजे स्पर्शबिंदूतून काढलेली त्रिज्या स्पर्शिकेला कशी असते? लंब असते. म्हणजे हा पण कोन कितीचा होऊन जाईल? नव्वदचा. म्हणजे कोन ओ एन आर नव्वद अंश. स्पर्शिका त्रिज्या लंब प्रमेय. आता बघा आपल्याला हे दोन त्रिकोण एकरूप दाखवता येईल. कोणते? ओ एम आर आणि ओ एन आर. तर त्रिकोण ओ एम आर व त्रिकोण ओ एन आरमध्ये ओ एन आरमध्ये तर बघा हे दोन्ही आपण नव्वदचे दाखवलेले आहे, म्हणजे हे एकरूप होऊन जाईल. कोन ओ एम आर, कोन ओ एम आर एकरूप कोन ओ एन आर, हे नव्वदचे नव्वद अंश. त्याच्यानंतर ओ एम आणि ओ एन या काय आहे? वर्तुळाच्या त्रिज्या आहे आणि वर्तुळाच्या त्रिज्या कशा असतात? एकरूप, म्हणजे ओ एम बरोबर ओ एन, ओ एम एकरूप ओ एन या काय आहे? वर्तुळाच्या त्रिज्या आहे. आणि ओ आर ही ओ एम आर आणि ओ एन आर या त्रिकोणाची सामायिक बाजू आहे, म्हणून ओ आर एकरूप ओ आर, रेख ओ आर एकरूप रेख ओ आर काय आहे? सामायिक बाजू. आता बघा या काटकोन त्रिकोणामध्ये कर्ण आणि एक बाजू दुसऱ्या काटकोन त्रिकोणाचा कर्ण आणि बाजूशी कशी आहे? एकरूप आहे, म्हणजे हे दोन त्रिकोण कर्णभुजा कसोटीने एकरूप झाले, म्हणून त्रिकोण O M R O M R एकरूप त्रिकोण ओ एन आर. कोणती कसोटी? कर्ण भुजा कसोटी, कर्णभुजा कसोटी नी एकरूप झाले. आता कर्णभुजा कसोटीने एकरूप झाले तर यांचे संगत घटक आपोआप एकरूप होईल, म्हणून कोन एम ओ आर एकरूप कोन एन ओ आर, कोन एम ओ आर एकरूप कोन N O R. M O R आणि एन ओ आर एकरूप झाले, तसेच हे संगत कोन होतील तर एम आर ओ एकरूप एन आर ओ, कोन एम आर ओ एकरूप कोन एन आर ओ. एकरूप त्रिकोणाचे कारण काय? एकरूप त्रिकोणाचे संगत कोन. आता बघा आपण यम ओ आर आणि एन ओ आर हे दोन कोन एकरूप दाखवले. यम आर ओ आणि एन आर ओ हे दोन कोन एकरूप दाखवले. तर त्याच्यामुळे काय झालं? ओ आर हा रेख ओ आर हा कोन एम आर एन आणि एम ओ एनचा काय झाला? कोन दुभाजक. आणि हेच आपल्याला सिद्ध करायचं होतं. तर रेख ओ आर रेख ओ आर हा कोन M R N M R N व कोन एम आर एन व कोन M O N M O N ह्या कोनांचा कोन दुभाजक आहे आणि हेच आपल्याला सिद्ध करायचं. प्रश्न चार, त्रिज्या चार पॉईंट पाच सेमी असलेल्या वर्तुळाच्या दोन स्पर्शिका परस्परांना समांतर आहेत, तर त्या स्पर्शिकेमधील अंतर किती ते सकारण लिहा. तर आपल्याला वर्तुळ दिलेला आहे. समजा पी हे वर्तुळाचं केंद्रबिंदू आहे. समजा पी हे वर्तुळाचे केंद्रबिंदू आणि वर्तुळाला दोन स्पर्शिका समांतर आहेत. तर स्पर्शिका ए बी आणि स्पर्शिका सी डी, स्पर्शिका ए बी स्पर्शिका सी डी या यम आणि एन बिंदूमध्ये स्पर्श करतात. तर स्पर्शिका ए बी व स्पर्शिका सी डी वर्तुळाला यम व एन बिंदूत स्पर्श करतात आणि या स्पर्शिका कशा आहे? समांतर आहे. तर स्पर्शिका ए बी समांतर स्पर्शिका सी डी. तर हे आपल्याला दिलेलं आहे पक्षामध्ये. आता या वर्तुळाची त्रिज्या किती आहे? चार पॉईंट पाच. आता ही काय काढली आपण? स्पर्शबिंदूतून काढलेली त्रिज्या. ही स्पर्शिकेला कशी असते? लंब असते. म्हणजे रेख पी एम लंब स्पर्शिका ए बी. स्पर्शिका त्रिज्या लंब प्रमेय. स्पर्शिका त्रिज्या लंब प्रमेय. स्पर्शबिंदूतून काढलेली त्रिज्या स्पर्शिकेला लंब असते. तसंच सी डीचा एन हा स्पर्शबिंदू आहे, तर स्पर्शबिंदूतून काढलेली त्रिज्या स्पर्शिकेला काय असते? लंब असते. म्हणून रेख पी एन लंब स्पर्शिका सी डी. रेख पी एन लंब स्पर्शिका सी डी, कारण हेच. आता बघा, पी या बिंदूतून समांतर रेषेवर काय टाकले आहे? लंब टाकले आहे. तर सम एकाच बिंदूतून समांतर रेषेवर जर लंब टाकले तर ते बिंदू कसे असतात? एक रेषीय. म्हणून एम पी एन हे एक रेषीय बिंदू आहे. एम पी एन हे एक रेषीय बिंदू. आता हे एक रेषीय बिंदू आहे आणि ही रेषा कुठून चालली आहे? केंद्रबिंदूतून. म्हणजे एम एन हा वर्तुळाचा काय आहे? व्यास आहे. एम एन हा वर वर्तुळाचा व्यास आहे. तर एम एन हा जो व्यास आहे हा त्रिज्येचा काय असते? दुप्पट असते. म्हणजे याचं सूत्र काय होईल? दोन आर. आणि आपल्याला वर्तुळाची त्रिज्या किती दिली आहे? चार पॉईंट पाच. म्हणजे दोन गुणिला त्रिज्या किती होईल? चार पॉईंट पाच. तर पंचेचाळीस दुने किती होऊन जाईल? नव्वद होऊन जाईल. आणि एका संख्येनंतर आपल्याला पॉईंट द्यायचा आहे, म्हणजे M N is equal to nine point zero. तर पॉईंट पॉईंट नंतर झिरोला अर्थ राहत नाही, म्हणजे M N is equal to काय होऊन जाईल? Nine centimetre. तर समांतर रेषेमधील अंतर किती येऊन जाईल? Nine centimetre. तर समांतर रेषेमधील अंतर समांतर रेषेमधील अंतर नऊ सेमी.